गेल्या 2 वर्षांपासून थिएटर बंद असल्यामुळे OTT प्लॅटफॉर्मवर वेब सिरीजची प्रेक्षकांना भुरळ पडली आहे. आता येणाऱ्या वर्षात देखील अनेक चांगल्या वेब सिरीज प्रेक्षकांना बघायला मिळणार आहे. त्यातल्याच काही वेब सिरीज विषयात आम्ही तुम्हाला सांगणार आहोत. सगळ्यात पहिले अजय देवगणची प्रमुख भूमिका असलेली Rudra या वेब सिरीजची प्रचंड उत्सुकता प्रेक्षकांना आहे, कारण या वेब सिरीजद्वारे अजय देवगण डिजिटल प्लॅटफॉर्मवर पदार्पण करतोय. सोबतीला ईशा देओल, राशी खन्ना, आशिष विद्यार्थी, अतुल कुलकर्णी अशी तगडी स्टारकास्ट आहे. एका अमेरिकन वेब सिरीजचं हिंदी व्हर्जन असणार असून या सस्पेन्स थ्रिलर वेब सिरीजची प्रेक्षकांना प्रचंड उत्सुकता आहे. असुर 2 मध्ये पुन्हा एकदा अर्शद वारसी आणि अमय वाघ यांची जुगलबंदी प्रेक्षकांना बघायला मिळणार आहे. सोबतीला वरुण सोबती आहेतच. असुर ज्या टप्प्यावर संपली होती त्याच्या पुढे काय कथानक आहे, काय वाढवून ठेवलंय याची उत्सुकता नक्कीच प्रेक्षकांना आहे. दिल्ली क्राईम मधील शेफाली शहाच्या कामाचं कौतुक झालं होतं. आता दिल्ली क्राईम 2 मध्ये पुन्हा एकदा शेफाली प्रेक्षकांच्या समोर येणार आहे. यंदाच्या सीझनमध्ये खैरलांजी हत्याकांड दाखवण्यात येणार असल्याची चर्चा रंगते. स्कॅम 1992 नंतर स्कॅम 2002ची आता चर्चा आहे. या स्कॅम 2002 मध्ये तेलगीचं स्कॅम दाखवण्यात येणार असल्याचं सांगितलं जातंय. फोर मोर शॉटच्या दोघं सीझनने प्रेक्षकांना प्रचंड वेड लावलं होतं. आता पुन्हा एकदा फोर मोर शॉटचा सीझन 3 प्रेक्षकांना वेड लावण्यासाठी येतोय. आधीच्या दोघं सीझन प्रमाणे या सीझनमध्ये देखील बोल्डनेसचा तडका असणार आहे. त्यामुळे आता ही कोणती वेब सिरीज प्रेक्षकांना भुरळ घालते हे आगामी काळच सांगेल.